जाईल या सगळ्या निकालादरम्यान?
सो हे जे व्हिपचं कम्युनिकेशन होतं आणि प्रतोतांनी कसं बोलवलं आणि त्यांनी कसं वोटिंग घेतलं आणि पुढचे निर्णय घेतले, ह्याची पूर्णतः मी म्हणल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटनुसार पूर्णतः पॉवर ही पॉलिटिकल पार्टीला दिली आहे किंवा त्या प्रतोतला दिलेली आहे. त्यामुळे ते मला माझ्या मते तरी ह्याचा कुठल्याही प्रकारे ह्याच्यावरती भाष्य कुठल्याही ज्युडिशियल बॉडीकडनं होणार नाही. सर्वोच्च न्यायालय असो नाहीतर माननीय अध्यक्ष महोदय असो, त्यांनी कुठल्या प्रकारे कम्युनिकेशन करावं, कसं वोटिंग करावं ह्याच्यावर भाष्य आत्ता अपेक्षित आहे असं मला वाटत नाही. विषय फक्त हाच एक राहतो की प्रतोद नक्की कुणाचा होता आणि अँटी डिफेक्शन लॉ जो आपल्या 10th शेड्यूलप्रमाणे घटनेच्या भारतातला कायदा आहे त्याचं उल्लंघन झालं आहे की नाही, एवढाच आत्ता एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा इथं समोर राहतो. आणि त्याच्यात बघताना आत्ता पार्टी कोणाची हा मुद्दा नाहीये, कारण 11 मे 2023ला जेव्हा सुप्रीम कोर्टने हा निर्णय दिला त्याच्यानंतर माननीय इलेक्शन कमिशननी ह्याच्यावरती ऑलरेडी भाष्य करून झालेलं आहे. शिवसेना शिवसेनेचा जो नाव आहे आणि सिम्बल आहे ते शिंदे गटाकडे देण्यात आलेलं आहे आणि शिवसेना UBT अशी नवीन नवीन पक्ष आणि त्याचा नवीन चिन्ह मशाल हा Uddhavthackeray गटाला दिला गेला आहे. परंतु हा मुद्दा वेगळा का आहे, कारण सिम्बल्स ऑर्डर ज्याला म्हणतात, ज्या कायद्याखाली पॉलिटिकल पार्टीचं चिन्ह आणि नाव ठरलं जातं त्याच्यानुसार पॉलिटिकल पार्टी ही कोणाची हे फक्त आमदार खासदार बसून ठरवत नसतात, तर अगदी त्यांच्या तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्यापासनं प्रतोतापर्यंत किंवा पार्टीच्या चीफपर्यंत प्रत्येकाला त्याच्यात वोटिंग करण्यासाठी, प्रत्येकाला त्याच्यात मत मांडण्यासाठी ताकद असते.
बरोबर,
आणि त्या सगळ्याच्या एकदा विचार करून मेजॉरिटी कोणाच्या साईडनी आहे ह्याचा विचार करून इलेक्शन कमिशन त्यावर निर्णय घेतं. त्यामुळे हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत, आमदार डिस्क्वालिफिकेशन आणि पार्टी कोणाची.
पण सुप्रीम कोर्टानं ज्या वेळेला अध्यक्षांकडे हा निकाल किंवा हा निकाल देण्याची जबाबदारी सोपवली होती त्यावेळेला काही डिरेक्शन्स दिले होते. त्यापैकी एक प्रमुख होता की पक्ष कुणाचा या संदर्भात निवडणूक आयोगानं जो निर्णय दिलाय त्या निर्णयाचा सुद्धा तुम्ही फेरविचार करू शकता. त्यामुळे पार्टी कुणाची हा प्रश्न अध्यक्ष सुद्धा सोडवू शकतात किंवा निवडणूक आयोगाचा निकाल बदलू शकतात का?
नाही नाही नाही, सर्वोच्च न्यायालयाने 11 मेला जो निर्णय दिलाय त्याच्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख असा केलेला आहे की आमदार अपात्रतेवरती रिझनेबल टाइममध्ये माननीय अध्यक्ष महोदयांनी त्यावर निर्णय घ्यावा आणि parallelly Election Commission of India is at a liberty To decide the decision on whose party is it. त्यामुळे त्यांनी काय म्हटलं होतं की इलेक्शन कमिशन आणि माननीय स्पीकर साहेब यांनी पॅरलली आपापले निर्णय आणि हिअरिंग्स घ्याव्या, फक्त ते रिझनेबल टाइममध्ये उत्तर त्याचं द्यावं असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. त्यामुळे इलेक्शन कमिशनचा निर्णय हा स्पीकर साहेबांच्या निर्णयाच्या आधी आल्यामुळे आत्ता ते जे कोडा आहे ते आत्तासाठी तरी आपलं सुटलेलं आहे.
अगदी.
हा आता विषय असा राहतो, जर शिंदे गटाचं आज डिस्क्वालिफिकेशन झालं तर मग त्यांना मिळालेला जो शिवसेनेचा जो जुन्या पक्षाचा जो सिम्बल आणि नाव त्यांच्याकडे गेला आहे त्याचा वापर कोणी करायचा, हा एक वेगळा मुद्दा असू शकतो, पण तो कायदेशीर वेगळी चर्चा होऊ शकते, पण तो एक वेगळा मुद्दा आहे.
अगदी. आणि त्यासाठी नव्यानं न्यायालयात जाण्याची पण गरज लागू शकते. एक ताजी अपडेट समोर येते, दीपक केसरकर बोलतायत, आपण थेट जाऊयात. काही वाच.